माझ्या पप्पांनी गणपती आणला. पप्पा इकडे बघा ना.
मित्रांनो नमस्कार, साई फेटा अँड इव्हेंट मध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा माझा फेटा तयार झालेला आहे. जसा लास्ट इयर आपण फेटा बनवला होता त्याच टाईप मध्ये आपण फेटे बनवलेले आहेत आणि खूप साऱ्या डिझाईन आणि वेगवेगळे कलर तुम्हाला या ठिकाणी पाहायला भेटणार आहे. मित्रांनो, हा फेटा आपण गणपती बाप्पाला बांधणार आहोत. त्याच्या अगोदर मी तुम्हाला कलर्स दाखवतो. हा फेटा एकदम छान सुंदर दिसणार आहे. त्याच्यात आपल्याकडं हे पहा, आपल्याकडे खणाचे कापड आहेत. त्या खणाच्या कापडामध्ये आपल्याकडे खूप साऱ्या व्हरायटीज आहेत. हे पहा, हे खणाचे कापड आहेत. त्या खणाच्या कापडामध्ये आपण गणपती बाप्पाला सुंदर असे फेटे बनवणार आहेत. हे पहा, त्याच्यानंतर मल्टी कलर मध्ये, हे मल्टी कलर मध्ये एकदम छान उठून दिसणार अशा आपण फेटे बनवणार आहोत. हे पहा, एकदम डार्क कलर आहेत आणि गणपती बाप्पाला एकदम छान सुंदर दिसणार आहेत. हे पहा, हा ब्लॅक शेड मधला आहे, थोडासा ग्रे ग्रे शेड जातो, लेकिन पण एकदम सुंदर दिसणार फेटा. हाच कापडाचा आपण हा फेटा बनवलेला आहे. मित्रांनो, त्याचे या पद्धतीने आपल्याला जो वरती हा पिसारा येतो, हा जो पिसारा येतोय त्या पिसाऱ्यासाठी आपल्याला हे असं हे करून आपल्याला ही लेस लावावी लागते. त्यानंतर आपला जो हा पिसारा खुलतो त्यावेळेस एकदम छान दिसून जातो. मित्रांनो, असे हे मल्टी कलरचे आपल्याकडे खूप सारे कलर या ठिकाणी तुम्हाला पाहायला भेटत आहेत. हे पहा, आणि आपण जे बनवले होते ते पैठणीचे. मित्रांनो, थोडस पैठणीमध्ये ग्रीन कलरचे, त्याला अजून तुरे लावायचे बाकी आहेत, परंतु तुम्ही ऑर्डर करा. तुम्ही जेव्हा ऑर्डर कराल त्यावेळेस हे तुरे ऑलरेडी लावलेले आहेत, बाकीचे त्यांना लावायचे बाकी आहेत, हे पण तुम्हाला भेटून जातील. मित्रांनो, थोडे दिवस राहिलेत. हे पहा, एकदम छान दिसणार आहेत. त्यामध्ये आपल्याकडं मागच्या वर्षी आपल्याकडे बारा कलर होते, या वर्षी मी अजून जास्त कलरचे करायचा प्रयत्न करतोय. जसा गणपती बाप्पाला आपल्याला छान फेटा दिसेल त्या पद्धतीने मी फेटे यावर्षी बनवणार आहे. मित्रांनो, ही जी लेस लावली आहे, लेस पण खूप छान दिसणार आहे. ही जी लेस आहे ही लेस मी या ठिकाणी या फेट्याला लावलेली आहे. मित्रांनो पहा, ही लेस डायमंडची लेस आहे आणि ही साईड लेस लावलेली आहे. मित्रांनो, एकदम सुंदर आणि छान दिसणार आहे. चला तर मग आपण गणपती बाप्पाला हा फेटा कसा दिसतोय बघूयात.
आणि हा हा आपला फेटा असा राऊंड राऊंड करायचा आहे. जसा लास्ट टाइम मी तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं तसा हा फेटा आपल्याला राऊंड राऊंड करायचा आहे. राऊंड केला की पूर्ण फेटा राऊंड होऊन जातो. त्यानंतर आपल्याला फक्त गणपती बाप्पाला मागच्या साईडनी आपण ही जी नॉट दिली आहे त्या नॉटनी फक्त मागे बांधून टाकायची. हे पहा मित्रांनो, आपल्या गणपतीला फेटा तयार झालेला आहे. हा तुरा इथं आपण स्टिच केला तरी चालेल, असा मोकळा ठेवला तरी चालेल. एकदम छान आणि सुंदर दिसणारे आपल्याकडं खूप सारे फेटे अवेलेबल आहे. मित्रांनो, तुम्हाला आपण टाचणी पिन जरी केली, हा जो टाचणी आहे त्यांनी जरी आपण स्टिच केलं तरी पण छान दिसणार आहे. जास्त करून मोकळा ठेवला तर अजून छान दिसतो, परंतु स्टिच केलं तर अजून छान दिसणार आहे. मित्रांनो, आपल्या गणपती बाप्पाला फेटा बांधून झालेला आहे आणि आपला एक फुटाच्या मूर्तीला सुद्धा आपला फेटा बसणार आहे, दीड फुटाच्या मूर्तीला बसणार आहे आणि दोन फुटाच्या मूर्तीला सुद्धा आपला फेटा बसणार आहे. मित्रांनो, जशी साईज आहे त्या साईज प्रमाणे आपल्याला फेटा, आता हा मी जो बनवलाय तो छोट्या साईजचा आहे, मी तुम्हाला दाखवतो. आता हे दोन सेम टू सेम आहेत, परंतु ही साईज मोठी, ही आपल्या दोन फुटाच्या गणपतीला सुद्धा बसणार आहे आणि ही एक फुटाच्या दीड फुटाच्या गणपतीला सुद्धा बसणार आहे. हा पण फेटा बसणार आहे, हा पण फेटा बसणार आहे. मित्रांनो, हा सुद्धा फेटा मी नेक्स्ट व्हिडिओ मध्ये छोटे फेटे कसे लावतायत हे याचा व्हिडिओ मी तुम्हाला नक्कीच दाखवण्याचा प्रयत्न करेल. मित्रांनो, असे खूप सारे मल्टी कलरचे हे मल्टी कलरचे फेटे आपल्याकडे तयार आहेत. त्यानंतर आपल्याकडे हे जेवढे पैठणीचे कलर आहेत तेवढे करण्याचा मी प्रयत्न करेल मित्रांनो. आणि हे खणाचे फेटे, हे खणाचे पण खूप छान आणि सुंदर दिसणार आहेत मित्रांनो. एवढे सगळे फेटे मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहे. माझा खाली दिलेला नंबर आहे, त्या नंबरवर फक्त तुम्हाला बुकिंग करायची आहे आणि तुम्हाला होलसेल रेटमध्ये मी तुम्हाला फेटा देणार आहे. नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल लाईक करा, आपल्या मित्रांना गणपती बाप्पाला फेटा छान दिसणार आहे म्हणून साई ऍडजस्टेबल फेटा आमच्याकडून बुक करा आणि आपला चॅनल सबस्क्राईब करा. साई फेटा इव्हेंट. धन्यवाद.